Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, जय श्रीराम, जय श्रीराम. आज आपण आपल्या महायुतीचे उमेदवार मान्य श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या प्रचारासाठी, प्रचार सभेसाठी आपल्या देशाचे पंतप्रधान आणि जे आज खऱ्या अर्थानं युगपुरुष म्हणून ज्यांना आज ओळखलं जात आहे असे आपले लाडके पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी यांचे विचार ऐकायला आपण सर्वजण इथं एकत्र आलोय. आणि या सभेनंतर ज्यावेळेला आपण आपल्या घरी जाऊ, ज्यावेळेला आपण आपल्या गावात जाऊ, आपल्या शहरातल्या प्रभागात जाऊ, त्यावेळेला मोदीजींचा निरोप, मोदीजींचं आपल्याबद्दल असणारं स्वप्न, त्यांची संकल्पना ही आपण सगळ्यांनी आपल्या इथं घेऊन जायची आहे. बंधू भगिनींनो, आपण सगळ्यांनी लक्षात घ्या, ही लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे, ही देशाच्या सुरक्षिततेची निवडणूक आहे. ही निवडणूक भारतीयांना ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उंचमान करण्याची संधी जगामध्ये दिली, आज त्या पंतप्रधानांच्या मागं ताकदीनं उभा राहण्याची निवडणूक आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आज आपण थेट मोदीजींना मतदान करू शकत नाही, पण आज उदयनराजेंना मत म्हणजे मोदीजींना मत आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. ज्या वेळेला आपण मतदान केंद्रामध्ये जाऊ, ज्या वेळेला आपण कमळाच्या समोरचं बटन दाबू, त्यावेळेला आपण उदयनराजेंच्या माध्यमातून मोदीजींना मतदान करतोय, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि मतदानाला गेलं पाहिजे. आज जे सांगितलं जातं, एकीकडं काँग्रेस आणि काँग्रेसची असणारी महाविकास आघाडी आज या आघाडीचा पंतप्रधानाचा उमेदवार पण ते सांगू शकत नाहीत आणि देशाची प्रगती आणि देशाच्या सुरक्षिततेची भाषा आज हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी करतात. आज गेल्या दहा वर्षामध्ये आपण बघितलंय, मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून ज्या असंख्य योजना आपल्यासाठी राबवल्या गेल्या, यामध्ये कुठेही भ्रष्टाचाराचा लवलेश सुद्धा आपल्याला बघायला मिळत नाही. एक रुपया कुठेही लाभार्थ्यांपासून दूर गेलेला किंवा कुणी खाल्लेला आपल्याला कुठेही बघायला मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. काँग्रेसच्या राजवटीत हे आपल्याला मिळत होतं का, ह्याचा विचार इथं बसलेल्या प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. आज आपल्याला थेट आपल्या खात्यापर्यंत मोदीजींच्या माध्यमातून राबवलेल्या योजना, शेतकरी असतील, महिला असतील, आदिवासी असतील, मागासवर्गीय समाजाचे असतील, ओबीसी असतील, सगळ्यांसाठी थेट योजना राबवण्याचं काम हे पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून देशभरामध्ये झालंय, याची तुम्ही आम्ही मतदार म्हणून जाणीव ठेवली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना आपली ताकद, आपल्या गावातली, आपल्या शहरातली ताकद ही भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवारांच्या मागं म्हणजे udayanraje यांच्या मागं उभी करणं आज काळाची गरज झाली आहे. आणि त्या पद्धतीनं ज्यावेळेला आपल्याला आपल्या सातारा जिल्ह्यासाठी मोदीजींचं आपल्यासाठी असणारं जे काही स्वप्न आहे, आपल्यासाठी असणारी त्यांची जी संकल्पना आहे, ती ऐकल्यानंतर आपण सगळ्यांनी त्या ताकदीनं काम केलं पाहिजे. सात तारखेला त्याच ताकदीनं आपण मतदान केलं पाहिजे. हे सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींनी लक्षात ठेवावं. आज सर्वजण, सर्व सातारा जिल्ह्यातील, सातारा लोकसभा मतदारसंघातील सर्व आमदार, सर्व पक्षांचे, महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी उदयनराजेंना आणि महायुतीच्या उमेदवार म्हणून त्यांना निवडून आणण्यासाठी आपापली ताकद ही पूर्णपणे पणाला लावत आहेत, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि म्हणून माझी विनंती आहे की ही निवडणूक आपल्या स्थानिक विषयांपुरती नाही आहे, ही निवडणूक स्थानिक विषयांच्या याच्यावर चर्चा करण्याची नाही आहे, ही निवडणूक भारताच्या भवितव्याची आहे, ही निवडणूक भारताच्या सुरक्षिततेची आहे आणि ही निवडणूक भारत जे महासत्ता होऊ लागले ते महासत्तेचं स्वप्न पूर्ण करण्याची निवडणूक आहे. हे मतदार बंधू भगिनींनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांनी कोण काय सांगतंय, कोण काय अपप्रचार करतंय, कोण टीका टिप्पणी करतंय याच्याकडं लक्ष न देता आपले पंतप्रधान माननीय मोदीजींच्या मागं सगळ्यांनी उभं राहावं. सगळ्यांनी बसून घ्या. मोदीजी थोड्याच वेळात लँड होत आहेत, ते आपल्या पुढे इथे येणार आहेत, त्यामुळे सगळ्यांनी जागेवर बसून घ्यावं ही विनंती या निमित्तानं करतो. आणि परत एकदा विनंती करतो की श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांना मोठ्या मताधिक्यानं आपण सगळ्यांनी त्यांना निवडून द्यावं आणि लोकसभेमध्ये मोदीजींच्या मागं खंबीरपणे उभा राहण्यासाठी सातारचा खासदार हा मोदीजींच्या विचाराचा आहे हे परत एकदा आपण दाखवून द्यावं, हीच विनंती या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.